नमस्कार, मी डॉक्टर मल्लिकार्जुन गंगाराम सुरशेट्टी. आज आपण जाणून घेणार आहोत संघ शिक्षा वर्ग आणि प्रचारक म्हणजे कोण. संघ शिक्षा वर्ग म्हणजे स्वयंसेवकाला कार्यपद्धती, संघटन कौशल्य शिकवणारं एक प्रशिक्षण वर्ग असतो. या वर्गात स्वयंसेवकाला शिस्त, सेवा, संस्कार आणि कार्यक्षमता वाढवण्याचं शिक्षण दिलं जातं. याचा उद्देश आहे संघ शाखा चालवण्यासाठी लागणारं कौशल्य, सेवाकार्य करण्याची आवड आणि नेतृत्वगुण विकास करण्यासाठी या वर्गात विशेष प्रशिक्षण दिलं जातं. इथे स्वयंसेवकाच्या कार्यात सातत्य, एकता आणि शिस्त याचं महत्त्व शिकवलं जातं. या वर्गाचे प्रकार: प्रारंभिक वर्ग 3 दिवसाचा, हा जिल्हा स्तरावरती होतो. त्यानंतर असतो प्राथमिक वर्ग 7 दिवसाचा. जो प्रारंभिक वर्ग केलेला स्वयंसेवक असतो तो प्राथमिक वर्गात येतो, तो 7 दिवसाचा वर्ग असतो. हा जिल्हा स्तरावरती किंवा विभाग स्तरावरती होतो. संघ शिक्षा वर्ग हा 15 दिवसाचा वर्ग असतो. हा वर्ग विभागावरती होतो. त्यानंतर आहे कार्यकर्ता विकास वर्ग 1, हा 20 दिवसाचा असतो आणि त्यानंतर कार्यकर्ता विकास वर्ग 2 हा 25 दिवसाचा नागपूर या ठिकाणी होत असतो. या वर्गात स्वयंसेवकांना शाखा चालवण्याचं प्रशिक्षण, संघटन कौशल्य, शारीरिक मानसिक शिस्त आणि सेवाभावाचा संस्कार दिला जातो. संघ शिक्षण वर्ग म्हणजे स्वयंसेवकाच्या विचारांचा आणि व्यक्तिमत्वाचा विकास घडवणारी संस्कार शाळा आहे. त्यानंतर आपण पाहूयात प्रचारक म्हणजे कोण. प्रचारक म्हणजे असा स्वयंसेवक जो राष्ट्रासाठी आपलं संपूर्ण जीवन समर्पित करतो. तो स्वतःसाठी नव्हे तर समाजासाठी जगत असतो. डॉक्टर हेडगेवार हे पहिले प्रचारक होते. त्यांनी सांगितलं होतं, प्रचारकाचं जीवन म्हणजे त्याग, सेवा आणि राष्ट्रभक्तीचं प्रतीक आहे. प्रचारकांचं ध्येय एकच आहे, समाजात संघाची विचारधारा पसरवणं आणि राष्ट्रनिर्मितीत स्वतःला वाहून घेणं. संघ शिक्षण वर्ग केलेला प्रचारक हा जरी संन्यास असला तरी साध्या वेशातच तो जनमानसात राहून संघटनेचं कार्य करत असतो. तो विनाआट पूर्ण समर्पण जीवन हा संघासाठी देत असतो. संघ शिक्षण वर्ग स्वयंसेवकाला तयार करतो आणि प्रचारक त्या शिक्षणाला जीवनात उतरवतो. हे दोन्ही संघाचे सामर्थ्य आहेत. जय श्रीराम, भारत माता की जय.